अस्ते कदम, अस्ते कदम, अस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजानीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण या ठिकाणी करमाळ्यातील छोटू महाराज सिने कॅफे या ठिकाणी विद्यार्थ्यांना छावा हा चित्रपट दाखवण्यासाठी आलेला आहे. नेमकं काय सांगाल?
खरं तर वर्तमानामध्ये ज्यांच्या पावलावर मस्तक ठेवावं आणि प्रेरणा आपल्या जीवनामध्ये घ्यावी अशी पावलं जवळपास नाहीतच, परंतु भूतकाळामध्ये मात्र अशी पावलं खूप आहेत. आणि त्यातलंच पहिलं पाऊल म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेनं अखंड महाराष्ट्र वाटचाल करतोय. आणि आज त्याच शिवाजी महाराजांचे अभिमानास्पद पुत्र छात्रवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांचा इतिहास बालवयामध्ये मुलांच्या मनावर बिंबवावा या हेतून या थिएटरचे ओनर आणि माझे मित्र निखिल दादा चांदगुडे यांनी सवलतीच्या दरामध्ये ही संधी विद्यार्थ्यांना फक्त एका शहरातल्याच नाही तर संपूर्ण करमाळा तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली आणि त्या सवलतीचा लाभ घेणारी पहिली शाळा माझी ठरते याचा मला आनंद आहे.
आपल्या शाळेचं नाव काय आहे?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्री देवीचा माळ. खर तर आई कमला भवानीच्या पदस्पर्शाने पावन झालेला इतिहास माझ्या गावामध्ये आहे आणि त्या गावाची प्रेरणा घेऊन आम्ही दुसरा इतिहास विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष याची देही याची डोळा दाखवण्यासाठी आज या सिनेमागृहामध्ये आलोय.
तर सदरच्या चित्रपटामधून विद्यार्थ्यांना ज्या इतिहासाची माहिती होणार आहे त्यातून विद्यार्थ्यांच्या नक्कीच आयुष्यामध्ये बदल घडेल का, काय वाटतं?
खरं तर मी असं म्हणेल की कोणतीही सवय, कोणतंही स्वावलंबनाचं शिक्षण हे विद्यार्थ्यांना बालवयामध्येच मिळतं आणि या बालवयामध्ये मिळणाऱ्या शिक्षणापासून विद्यार्थी जर का पुढील शिक्षणापर्यंत गेला तर तो त्याच्या जीवनामध्ये सक्षमपणे वाटचाल करू शकतो. आमची खरं तर पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे. यांना फक्त संभाजी महाराज यांनी चित्रामध्ये पाहिलेत. या संभाजी महाराजांच्या चित्रापासूनचा प्रवास आजच्या चरित्रापर्यंत पाहण्यासाठी आमची सर्व मुलं उत्सुक आहेत आणि या संधीचा हा जो योग आम्हाला उपलब्ध करून दिला त्याबद्दल या आमच्या छोटे महाराज टॉकीजचे ओनर आणि माझे मित्र निखिल दादा चांदगुडे यांचे मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आता आम्ही उत्सुक आहोत संभाजी महाराजांचा इतिहास याची देही याची डोळा पाहताना आम्हाला पाहायचंय की आमचा राजा कसा लढला, आम्हाला पाहायचंय आमच्या राजाने महाराष्ट्राला कशी प्रेरणा दिली, आम्हाला हे पण पाहायचंय की बलिदान आमच्या राजाने कसं दिलं. हे सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आम्ही उत्सुक आहेत. धन्यवाद.
तुझं नाव काय?
आरोही अमोल बिरंगळ.
कुठल्या देवीच्या माळा शाळेवरची आहे का?
हा.
आजपर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास पुस्तकामधून वाचलेला आहे, आज चित्रपटामधून पाहणार आहे, काय वाटतं तुला?
आतापर्यंत तर मी पुस्तकातच वाचलं होतं संभाजी महाराजांना, पण आज पहिल्यांदा थिएटरमध्ये जाऊन बघत आहे.
आनंद होतोय?
खूप आनंद होतो.
ह्या चित्रपटाविषयी कुठं आणखी विचारणा केलेली आहे का, कसा चित्रपट आहे काय?
नाही.
कुठं म्हणजे दुसऱ्याचं ऐकलंय का की चांगला चित्रपट आहे ती?
हा, ऐकलंय.
हो, छान आहे का?
छान आहे.
त्यासाठी उत्सुकता लागली?
हा.
कदम अस्ते कदम अस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजानिधी पुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
स्वराज्य रक्षक छात्रवीर स्वावलंबी छत्रपती संभाजी महाराज की. स्वराज्य प्रेरिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेबांचा.